नमस्कार. नमस्कार दर्शक हो, मी राजेंद्र घरत, उपसंपादक, दैनिक आपलं Nave Shahar. आज आमच्याकडे Laxmi Patil Gupta ही अभिनेत्री आलेली आहे. तिच्या अभिनयविषयक कारकिर्दीची माहिती मी तिच्याकडून जाणून घेणार आहे. Laxmi Patil Gupta हिने अनेक वेब सिरीजमध्ये काम केलेलं आहे. Take it easy Urvashi, Solomon Island, Apna time भी आएगा, फंटर्स वन, फंटर्स टू अशा चित्रपटांमध्ये तिने काम केलेलं आहे. आगामी काळामध्ये तिची एक क्राईम सिरीज सुद्धा येऊ घातलेली आहे. आखिर आखिर सच उगल दिया हे तिच्या क्राईम सिरीजचं नाव आहे.
सच उगल दिया.
त्याशिवाय कजरी या चित्रपटासाठी सुद्धा तिची निवड झालेली आहे. अशा लक्ष्मीचं मी आमच्या या नवे शहरच्या स्टुडिओमध्ये हार्दिक स्वागत करतो.
नमस्कार, मी Laxmi Patil Gupta. मी आपले Nave Shahar याचे उपसंपादक राजेंद्र घरत यांनी मला इथे येण्याची संधी दिली, त्याबद्दल मी आपले नवे शहरचे खूप आभार मानते.
लक्ष्मी, पहिलाच प्रश्न मला असा विचारायचा वाटतो की अभिनयाशी तुझा संबंध शालेय जीवनात आला, महाविद्यालयीन जीवनात आला की कसं काय, त्याबद्दल जरा सांग.
शालेय जीवनात म्हणजे मी कधी नर्सरी ते टेन्थ स्टँडर्डपर्यंत मी कधीच पार्टिसिपेट कशातही केलं नाही. पण कॉलेज, जेव्हा कॉलेजला गेलो आम्ही तेव्हा माझं कॉलेज सिद्धार्थ कॉलेज आनंद भवन, तिथल्या सांस्कृतिक ग्रुप जो असतो त्याच्याशी संपर्क आला.
कोणतं कॉलेज? हम्म.
त्यांच्या संपर्कात आल्यानंतर मला नाट्यक्षेत्रातली ओढ अजून वाढत गेली.
पण मला सांग, मग तुला हे ज्या आपण जे चित्रपटांची नावं घेतली ते चित्रपट तुला कधीपासून करायला मिळाले?
ते चित्रपट मी गेल्या वर्षी एप्रिल मेची गोष्ट आहे.
हम्म हम्म
मे मध्ये टेक it easy Urvashi केला. त्याच्यानंतर लागोपाठ प्रत्येक नेक्स्ट टू नेक्स्ट मंथ मी हे चार पाच मूवी कंटिन्यू केले.
हम्म. मग यासाठी तुला चित्रीकरण जे व्हायचं त्यासाठी कुठे जावं लागायचं, की सगळे चित्रीकरण मुंबईत झालं की मुंबईच्या नजीकच्या भागात झालं, कसं काय?
ह्याचं सगळं चित्रीकरण हे मुंबईमध्येच झालंय आणि मोस्टली फाईव्ह डेज, पाच दिवस आम्ही ते शूट करायचो.
हम्म. लागोपाठ सलगपणे.
हा, सलग एक मूवीसाठी पाच दिवस शूट असायचं.
आता तुझी भाऊबीज या लघुचित्रपटातील भूमिका म्हणजे त्या बहिणीची अगतिक आणि आर्थिकदृष्ट्या अडचणीत आलेल्या बहिणीची भूमिका गाजली, तर ती भूमिका साकारण्यासाठी तुला काही विशेष मेहनत घ्यावी लागली?
विशेष अशी नाही, कारण आपल्या रोजच्या जीवनात अशा काही बायका असतात ज्यांची परिस्थिती वेगळी नसते. आपण फक्त त्यांचं जीवन हे आपण सादर करायचं असतं, म्हणून त्याच्यासाठी मला काही तयारी करावी लागली नाही.
पण मला सांग की जेव्हा तुझ्या स्वतःच्या वयापेक्षा जास्त किंवा तुझ्या स्वतःच्या वयापेक्षा कमी वयाच्या भूमिका जेव्हा करायची ऑफर येते, संधी येते, त्यावेळी तू काय करतेस?
त्यावेळी मी फक्त निरीक्षण आणि निरीक्षण करते आणि त्या निरीक्षण म्हणून जे काही मी शिकते तेच मी देण्याचा प्रयत्न करते. आणि जेव्हा आपण चुकी करतो, चूक चुका करत करत माणूस हा शिकत जातो, तर त्या त्यासाठी काही वेगळं असं काही नाही.
<laughs>
आणि आपण बघायला गेलं ना तर आपलं रोजचं जे जीवन आहे ते, तेही आपला अभिनयच असतो.
खरं,
आपण जे काही करतो ते अभिनयच असतो.
जिंदगी एक नाटक आहे.
राईट.
मला सांग की अनेकांनी चित्रपट असू दे, नाटक असू दे, मालिका असू दे, जाहिराती असू दे, त्यासाठी एक प्रशिक्षण घेतलेलं असतं, कुठला तरी क्लास किंवा कुठला तरी गुरुचा गंडा बांधलेला असतो, त्याच्याकडून माहिती घेतलेली असते. तुझ्या बाबतीत काय झालं? तू कोणाकडून असं काय प्रशिक्षण घेतलंस की कसं काय
नाही, प्रशिक्षण असं नाही घेतलं, पण हे जे मी चार मूव्हीज केले त्याच्यामध्ये मी बघत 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 शिकत गेले. आणि माझा आधीचाही एक्सपिरियन्स होता, पथनाट्य केले होते, एकांकिकेमध्ये कामही केलं होतं, तर त्यातला थोडा एक्सपिरियन्स आता बघत बघत शिकत गेली. आणि माणूस हा शिकतच असतो शेवटपर्यंत, तो कधी परिपूर्ण नसतो.
शेवटपर्यंत? आर्यारवी एंटरटेनमेंट ही जी महेश्वर तेटांबे यांची संस्था आहे, त्यांनी तुला चांगली संधी दिली, तर त्या सगळ्याचा तुझ्या या कारकिर्दीसाठी किती हातभार लागला?
खरं तर भरपूरच, कारण जेव्हापासून माझा आर्यरवी एंटरटेनमेंट शी संबंध आला तेव्हापासून खूप बघायला गेलं तर खूप इम्प्रूव्हमेंट खूप मिळाला मला.
हम्म
सुरुवातीला असं वाटायचं की माझ्याकडून होईल की नाही होईल, पण आर्यरवी टीम अशी आहे की खचून देत नाही, प्रोत्साहन करत राहते की तू करणार, तुझ्याकडून होणार, करत राहायचं, हिंमत नाही हारायची.
हम्म
आणि तेच धरून मी चालत राहील.
या सगळ्या तुझ्या कामाबद्दल काही पुरस्कार, सन्मान असं काही वाटायला आलंय?
जनजागृती सेवा समिती आणि भगवे वादळ साप्ताहिक यांनी माझा गौरव केलेला आहे.
कधीही आपण कितीही कर्तबगार असलो, जर आपल्याला कुटुंबाचं सहकार्य नाही मिळत तर आपली सगळी मेहनत व्यर्थ आहे. कारण कुटुंबाच्या सहकार्याशिवाय माणूस काहीच करू शकत नाही, पुरुष असो किंवा स्त्री. तुझ्या या सगळ्या अभिनयविषयक कारकिर्दीसाठी तुला तुझ्या कुटुंबाचं, तुझ्या परिवाराचं कसं सहकार्य मिळालं?
सुरुवातीला मला कोणाचं सहकार्य मिळालं नव्हतं, पण जेव्हा मी भाऊबीज ही शॉर्ट फिल्म केली त्याच्यानंतर त्यांना पण असं वाटलं की हा काहीतरी करते, काहीतरी चांगलं करते.
हम्म, हम्म, हम्म. बर.
मग तेव्हापासून थोडा मला माझ्या फॅमिलीकडून सपोर्टही मिळायला लागला आणि अजूनही माझी पूर्ण फॅमिली मला सपोर्ट करते. माझे सासरचे पण, माझे माहेरचे पण, दोन्हीकडून मला सपोर्ट मिळतो.
आता एक थोडासा कदाचित तुला अडचणीत आणू शकेल असा प्रश्न किंवा अडचणीचा वाटेल असा प्रश्न. चित्रपट असू दे, नाटक असू दे, जाहिराती असू दे किंवा वेब सिरीज असू दे, मालिका असू दे, हे क्षेत्र मोहाचं आहे.
हम्म.
क्षणोक्षणी वेड्या वाकड्या घटना घडत असतात. तू वाचत असशील पेपरमध्ये, प्रसार माध्यमातून बरंच काही येत असतं. आणि विशेष करून तरुण मुलींसाठी हे क्षेत्र तितकंसं सुरक्षित नाही असं बाहेरचे लोक म्हणतात, जे या क्षेत्रात वावरत नाही ते. आता तू या क्षेत्रात आहेस, भूमिका करतेस, याही पुढे तुझे काही आगामी चित्रपट येऊ घातलेस, तर तू या सगळ्यापासून स्वतःला कसं काय सावरून धरलंस, त्याबद्दल जरा सांग.
सावरणं म्हणजे पहिलं तर आपल्याला स्वतःला काही बंधनं घालून घ्यावी लागतात.
हम्म
आप आपलं म्हणजे जर आपल्याला अभिनय क्षेत्रात जर काम करायचं असेल तर बाकीचं कोणी काही करते आपल्याला त्याच्याशी लेणं देणं नाही.
हम्म
आपली एक चौकट असली पाहिजे.
हम्म
आपण आपलं काम करायचं, बाकी कोणाशी काही संबंध ठेवायचा नाही.
हम्म
आपल्या आपण आपलं काम केलं बस.
मग यालाच जोडून माझा पुढचा प्रश्न आहे की या क्षेत्रामध्ये ज्या आणखी मुली येऊ घातल्या आहेत, तरुणी येत आहेत, त्यांना हे क्षेत्र चांगला पैसा, चांगला मान सन्मान देणारे क्षेत्र आहे निश्चित, पण याच्यात काही धोके सुद्धा आहेत, पाय घसरण्याच्या संधी जास्त आहेत.
हम्म.
त्या मुलींना तू काय सांगायला मागशील?
त्या मुलींना म्हणजे मी आता म्हटलं की स्व स्वतःवर स्वतःचा कंट्रोल असला पाहिजे मेन, आणि आपण आपलं काम चोखरित्या करून कोणाशीही काही संबंध ठेवायचा नाही.
हम्म
आपलं काम आपल्या कामाशी रिलेटेड जे काही असेल, जर आपल्याला वाटतंय की समोरचा माणूस धोक्याचा आहे तर त्या व्यक्तीशी फक्त काम आणि कामाशीच संबंध ठेवायचा.
हम्म तर दर्शक हो, ही आहे Laxmi Patil Gupta. तिची कारकीर्द नुकताच कुठे सुरू झालेली आहे. तिचे तिने काही चित्रपट केले, वेब सिरीज करते, ओ टी टी प्लॅटफॉर्मवर तिचे सिनेमे आणि तिने केलेलं काम लोकांसमोर येत आहे. भाऊबीजसाठी तिचं काम नावाजलं गेलं. आता तिच्याकडे कजरी नावाचा सिनेमा येतोय आणि एक web series, crime series आणि अखेर सच उगलली ही क्राईम सिरीज तुझा तिच्याकडे आहे.
Crime Akhir Sach Ugalli.
तर तिने या क्षेत्रात तिचा जो काही छोटा मोठा अनुभव असेल तो आपल्याकडे तिने सादर केला. या क्षेत्रातले धोके सांगितले, तरुणींना तरुणींनी कसं वागायचं त्याबद्दल थोडक्यात का होईना आपण एक मार्गदर्शनपर टीप दिली, त्याबद्दल मी तिचे आभार मानतो आणि तिच्या पुढील सर्व वाटचालीसाठी खूप शुभेच्छा देतो. दर्शक हो, Laxmi Patil Gupta हिची ही मुलाखत आपणास कशी वाटली ती Nave Shahar यूट्यूब चॅनल आणि Nave Shahar फेसबुक पेजवरील या मुलाखतीखाली असणाऱ्या कमेंट बॉक्समध्ये आपलं कमेंट अर्थात अभिप्राय लिहून अवश्य कळवा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.